नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहे उपेंद्र दादा मयेकर आहेत आणि एक खास खारापटीवरून आलेले आहेत आईच्या पालखीसाठी, आई साळबादेवीच्या पालखीसाठी. तर थोडीफार माहिती सांगणार आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी रुपेंद्र दिलीप मळेकर. ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे ही जी पालखी आहे आई साळबादेवीची, ती दुपारी 4च्या दरम्यान निघते. 4 वाजता निघाल्यानंतर ती वाजत गाजत आपल्या Salav गावामध्ये जाते. तत्पूर्वी जो पालखीचा मान असतो ह्या आमच्या खारापटे गावातील पोकळे बंधू यांचा <clears throat> पोकळे बंधू जे पालखी काढतात बाहेर आणि मग ती वाजत गाजत आपल्या कंपनीच्या गेटमधून ती आपल्या सालावच्या मंदिरा गाव आहे, सालावच्या गावापर्यंत ते वेशीपर्यंत नेऊन जातात. मग त्या गाव त्यांचे ते गाव Salav गावातले गावकरी आहेत, ते नंतर ती पालखी अखंड दुसऱ्या दिवशी 2 ते 3 वाजता माझ्या अंदाजाने ती पालखी पुन्हा परत मंदिरात जायला दिवस रात्र म्हणजे जवळपास 18-19 तास ती पालखी अखंड नाचत असते.
म्हणजे पूर्ण दिवस उठ उठ हां हां
आणि पालखीचा ह्या देवीचा महिमा सांगायचा झाला तर आमचे पूर्वज त्या कीर्तन भजनात आम्ही जेव्हा बसतो तेव्हा आमचे पूर्वज असे सांगत आलेले आहेत की जी ही देवी आहे ती ही देवी जी पूर्वी आमच्या खराबटीच्या नगरीमध्ये होते. कालांतराने एकेकाली महापूर आला, त्या महापुरात पहिले जे शेतकरी शेती लावायचे आणि शेत लावत असताना जे आम्ही मूठ बोलतो, दार खणतो त्याला, त्या मुठांवरती देवी बसली आणि ती पाण्याच्या प्रवाहाने या Salav गावच्या नदीच्या किनारी आली.
हां, म्हणजे जी आपण कुंडलिका खाडी बघतो त्या हां हां
हा कुंडलिका खाडीतून जे आली रेवदंड्या खाडीमध्ये, तर ह्याचं जी प्रचिती आम्हाला जेव्हा आमच्या एकविरेच्या पालखीच्या अगोदर जे देव येतात अंगामध्ये, त्या भक्ताच्या अंगात येऊन त्याचा उरगडा आमच्या पूर्वजांनी केला, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगण्यात आलं, पूर्वजांनी सांगण्यात आलं, पूर्वजांनी सांगितलं असं की जी पालखी आहे, जी तुमची देवी आहे आपली सालावची, ती कुठे न जाता Salav गावाच्या नदी किनारी आहे. मग तिथून आमच्या पूर्वजांनी जे तिला मानपान देऊन तिचं इथे स्थान निश्चित झालं.
Salav इथे स्थान निश्चित झाला आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पालखी आहे.
हा, नक्की निश्चित झालं. हो हो, दरवर्षीप्रमाणे दरवर्षी सारखी यंदाही पालखी आहे, ती 4-4:30ला निघतो.
हां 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 आणि ही कंपनी आहे काय?
ही कंपनी आहे. असं सांगण्यात आलेलं की कंपनीच्या मालकांनी जेव्हा मंदिराला काहीतरी मला वाटते नकार दाखवला असताना त्याला काहीतरी त्याचा भूदंड किंवा काहीतरी त्याला
चमत्कार आईने दाखवला.
चमत्कार आईने दाखवला. त्या चमत्काराला हा तो वट्टीस येऊन आई आम्हालाही आईची पालखीला
हां, तेव्हा तो वटणीस आला. हा, आणि भाविकांची गर्दी आहे, तुम्ही बघितलंच असणार. आता आपण तिकडून दर्शन घेऊन आलो पालखीजवळ, दादा भेटले, योगायोगाने दादा भेटले आणि दादांनाच विचारला कसं प्रयोजन आहे, कारण चुकीची माहिती सांगायचं आपलं हे नाही. एक हा
माझं भाग्य आहे की मला आईची महिमा सांगण्याचा भाग मिळाला.
पुण्य भेटलं तुम्हाला. चला आता हां हां हो हो.
पुण्य पुण्य म्हणता नाही ना, पण एक मला माझं भाग्य आहे.
तर पालखी आता इथे यायला अजून अर्धा एक तास तर जाईल ना, आणि पूर्ण गावभर फिरेल.
अर्धा पाऊण तास जाईल, गावभर पूर्ण फिरते. आणि आमचे खराबटीचे पोकळे बंदी असेल, जवळपास पोकळेच नाही तर खराबटी गावातील 90% लोक या पालखीला आवर्जून येतात.
हां
कारण आईचा महिमा एवढा, आईच्या नावामध्ये एवढी शक्ती आहे की तुम्ही नाव घेतलात ना की अंगाला आमच्या शहार येत.
हां, शार येतात. तर धन्यवाद, खूप चांगली अशी माहिती दिली. तर सर्वांनी म्हणा आई माऊलीचा सालबा उदो उदो.
उदो उदो आई सालबा देवीचा.
तर थोड्याच वेळात आता पालखी येणार आहे, थोडाफार आपण कव्हर करू, कारण पूर्ण रात्रभर पालखीचा जल्लोष असणार आहे. तर जेवढा कव्हर करता येईल तेवढा कव्हर करणार आहे. हे दादा देखील आहेत, नमस्कार. चला, हे पण पालखीला आले सर्व. आता पालखीला अजून अर्धा एक तास आहे. मेन ऐन टायमाला गाडीने टांग दाखवली, गाडी थोडी बंद पडली, त्यामुळे आपल्याला पालखीला जायला उशीर होणार आहे. सर्वची धावपळ सुरू आहे. आता हा सालावचा गेट दिसतो आणि पालखी त्या साईडला आहे मुख्य मंदिरामध्ये. तर चला, जायला थोडा लेट होणार आहे. मला वाटतं तिथे पालखी निघाली, सगळ्यांची धावपळ चालू आहे. कशी तरी गाडी आपली चालू झाली आणि हे बघा कंपनी आहे त्याच्या आतमध्ये आहे. थेट आता मंदिरात जाऊ. पालखी निघाली तिथे, थोडा लेट झाला आहे. हे सर्व भाविक चालले आहेत आईच्या पालखीसाठी. तर चला मंडळी, आपल्याला थोडाफार लेट झाला. तर तिथे देऊळ आहे, तर देवळामध्ये सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया आणि पुन्हा पालखी आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर चला साळबादेवी आईचं दर्शन घेऊया. तर समोर दिसतं तो आई सालबादेवीचं मंदिर दिसतंय थोडं.
तर मंडळी, आपलं आई साळबादेवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. पालखी निघाली, थोडा आपल्याला लेट झाला कारण श्रीवर्धनवरून आपण सकाळी निघालेलो 11:30-12 वाजता, येईपर्यंत 4:30 वाजले आणि तिथून मग आंघोळ वगैरे करून देवळामध्ये दर्शनासाठी आलो, तोपर्यंत पालखी 5 वाजता निघाली. तर तो वाटेतच आपल्याला पालखी भेटली, ती बघितलंच असणार तुम्ही. तर आता दर्शन झालं आहे. आता इथून पुन्हा पूर्ण गावभर Salav गावामध्ये पालखी पूर्ण रात्रभर फिरली जाणार आणि पुन्हा सकाळी गुरुवारी सकाळी देवीच्या मंदिरामध्ये येणार. तर चला साळबादेवीची आईची पालखी सोहळा यामध्ये बघणार आहोत आपण. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
सार्वजनिक ग्रामस्थ मंडळ आपले आभारी आहे.
आता मेन गेट मधून पालखी निघालेले आहेत. हे दिसतं JSWचा गेट आहे, त्यामध्ये आता पालखी निघालेली आहे सालावच्या दिशेने. संध्याकाळचे 7:15 वाजून गेलेले आहे आणि सर्व ग्रामस्थ असतील, भक्त भाविक आणि साळबादेवीची पालखी 2025 सोहळा दिसणार यामध्ये. त्याला फुल क्राऊड आहे, खूप फुल गर्दी दिसणार आहे.
लागाय पण नाही पालखी.
मी कुठं थांबवले?
तर मंडळी आपल्यासोबत आहेत दामोदर कांबली दादा आहेत आणि प्रकाश दादा देखील आहेत. आपण आज आलेलो आहोत सालावला साळबादेवी पालखी सोहळ्यासाठी. तर थोडीफार जी माहिती आहे ती दादांकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा.
हां, नमस्कार.
नमस्कार.
आज माझं नाव दामोदर कांबळे. मी माजी अध्यक्ष साळवचा माजी अध्यक्ष आहे. एक सालबादेवीची थोडीशी माहिती तुम्हाला सांगतो, जेवढी मला माहिती आहे तेवढी मी सांगतो तुम्हाला. साळबादेवी आहे खारापटीवरून आलेली आहे. एक पूर झालेला होता, पुरामध्ये ती एक मुठावरती आली ती. मुठावरती येऊन साळाव गावात ती एक निंगरीचे झाडं होते, गवत होतं, त्याच्याच ती स्थान झाली ती. त्याच्यानंतर ते आमच्या चांगू सानेकर एक भगत होता म्हणून त्याच्या स्वप्नात जाऊन ती सांगितलं काय साळबादेवी म्हणून मी अशा निगरीच्या झाडामध्ये मी बसलेली आहे. तर आमच्या ग्रामस्थांनी सगळी ती चौकशी केली आणि तिथे बघायला गेले लोक, तर तिथं त्या देवीचं स्थान होता. मग लोकांनी सगळी साफसफाई करून तिथे मंदिर बांधायचा विचार केला. मंदिर छोटासा मंदिर बांधला. तर तेव्हा तिची एक आट होती काय मला एका रात्रीने मंदिर बांधायचं आहे, एका रात्री मंदिर आणि निंगरीचं झाड पाहिजे, म्हणजे भाल पाहिजे, अशी तिची एक आट होती. पण ते आमच्या ग्रामस्थांना शक्य झालं नाही ते. मग ते देवीला कली लावून का आम्हाला ते शक्य होणार नाही एका रात्रीने, तर मग हां थोडा टाईम बांधायला पाहिजे.
टाईम पाहिजे, थोडा टाईम पाहिजे बांधायसाठी.
तर मग शेवटी मग त्या देवीने दिलं का घ्या टाईम तुम्ही. तर मग गावस्थानी सगळे मग छोटासा एक मंदिर बांधलं तिथे आणि तिथे मंदिर बांधल्यानंतर एक उत्सव केला दशमीला, चैत्र दशमीला उत्सव केला. तिथे उत्सव केला, तिथे खिरीचा एक प्रसाद ठेवला होता. तर तेवढ्यात ती परम खारापटीची माणसं आली होती. मी ते आता तिथे गेलो होतो, त्या एक माहिती सांगितली काय आमची देवी कुठे गेले, तर त्या एक शिवराम पोकळे म्हणून त्यांच्या स्वप्नात आली होती. तर त्या साळाव गावात आहे असे स्वप्नामध्ये सांगितलं. तर ते एक होडी करून 25 लोक सालाव गाव शोधत आले, सालाव पकटीवर उतरले आणि इथे आले. तर तेवढ्यात सालाव गावात आले तर उत्सव चालू होता. शोधत शोधत मंदिराजवळ गेले, मंदिराजवळ गेले तर एक खीरचा प्रसाद होता म्हणून ते हे केलं. नंतर मग ग्रामस्थांना घेऊन ते सांगितले का आम्ही इथे आमच्या गावातून साळबादेवी आलेले आहे, आम्ही शोधत शोधत इथे आलेलो आहोत. नंतरचा मग ते मंदिर वगैरे झालं, सर्व झालं ओके. नंतर पुढं सांगतोय. नंतर तो जुना मंदिर झाला. नंतर आमचे ग्रामस्थ सगळे जोर करून काय मंदिर चांगला बांधायचा सगळे, त्यात मला अध्यक्ष केला दामोदर कांबळे म्हणून आणि माझे सहकारी सगळे प्रकाश सानेकर बरेच आहेत असे, हां बरोबर ग्रामस्थ म्हणून ग्रामस्थ जोर करून एक त्या टायमात आमच्याकडं ग्रामस्थांचे 16,000 होते फक्त.
इतर भरपूर सहकार्य आहेत आणि गावकरी मंडळी, ग्रामस्थ मंडळी.
16,000 असताना आम्ही एक जोर केला का आपण मंदिर बांधायचा म्हणून. कंपनीशी बोलणी केली, कंपनी बोलत होते आम्ही तुम्हाला दुसरी जागा देतो, तर जागा द्या मंदिराला, पण देवी तुम्ही तिथे आणून द्यायचं. तर ते कंपनीला मान्य नव्हतं. ते
पण देवी का देवीचं स्थान सोडणार
देवी
स्थान सोडायला तयार
नाही.
स्थान सोडत नव्हती.
नाहीये.
सगळा देतो, जागा देत होते, मंदिर बांधून देत होते, गार्डन वगैरे देत होते सगळा तिथे, पण देवी स्थान सोडत नव्हती तिथे. म्हणून मग आमच्या ग्रामस्थांनी सगळा जोर केला एक मंदिर बांधायचा. आम्ही जवळजवळ गोळा पैसे करून याचे त्याच्याकडं प्रत्येक वर्गणी काढून, गावातली वर्गणी काढून असे एक मंदिर उभा केला आम्ही तिथे.
प्रत्येक वर्गणी मागून वर्गणी मागून
तिथून एक तो आता म्हणजे आपला भोजन महाप्रसाद म्हणून तिथून
महाप्रसाद
महाप्रसादाचं एक आयोजन असतं.
आम्ही महाप्रसाद चालू केला.
हा, वर्षानुवर्ष ही आपल्या हा चालत असतो.
महाप्रसाद हा दशमीला चालू करतो. जवळजवळ
5-6 हजार लोक प्रत्येक वेळी जेवतात,
5-6 हजार
हा, आणि
महाप्रसादाचा लाभ घेतात.
महाप्रसाद लाभ घेतात.
आईचा महिमा देखील खूप आहे. मी पण ऐकून आलोय.
हा खूप आहे.
आता दुपारीच आलो मी श्रीवर्धनवरून, सासरवाड्याला गेलेलो, तर संध्याकाळ झाली येसपर्यंत येण्याचा प्रयत्न भरपूर केला.
आणि
आणि पालखी किती वाजता निघाली संध्याकाळी?
4 वाजता पालखी निघाली.
4 वाजता पालखी
हां, थोडा मला लेट झाला, माझी गाडी बंद पडली तिथे, तरी पण मी जेवढं कवर होता तेवढं केलेलं आहे. तर थोडी जी तुमच्याकडून माहिती भेटली त्याबद्दल धन्यवाद.
आणि आमची एक पालखी आणि 3 तालुके बोलले तरी चालेल, कारण हा
चालेल.
चालेल, हां, म्हणजे असे
महिमा मोठा आहे. एक पालखी 10 गावापूर लोक पूर्वी बोलायचं, पण आम्ही गावकरी म्हणतो की एक पालखी 3 तालुके, म्हणजे रोहा, मुरुड, अलिबाग या तिन्ही तालुक्यातली लोक खूप देवीवर विश्वास ठेवतात,
हा, पण आता तीन तालुके, तिन्ही तालुक्यातले लोक आणि मुंबईवरून पण भरपूर येतात.
हा, आणि या सणासाठी मुंबईवरून भरपूर
भरपूर येतात.
मुंबईवरून पण लोक
आणि
येतात.
येतात. 2-3 दिवस रजा काढून
भोजन हा गावकरी नसून म्हणजे लोक प्रत्येक लोक आपापल्या परीने काहीतरी मदत करतात.
प्रत्येक जण
हां, वर्गणी का असेल.
कोण
काही करतात,
हां हां,
दाल देतो, कोण तांदूळ देतो, कोण काही प्रकारे, कोण स्वीटच्या प्रसादाच्या रूपाने लाडू देतो, कोण जिलेबी देतो. खूप सारे लोक मदत करतात ह्या महाप्रसादाला.
मदत करतात गावातले सगळे.
आईचा महिमा असाच टिकून राहावे सर्वांच्या मनोमनी ध्यानी ध्यानी आईचा महिमा तर
हा हा हाच हाच मान्य.
नक्की नक्की राहणार,
गाजलेलाच आहे.
हा, नक्की नक्की
नक्की राहणार.
त्या त्या उद्देशाने आम्ही हा व्हिडिओ बनवत असतो.
राहणार, नक्की राहणार. हा
आता मी देखील कोरलेचाच आहे, पण भरपूर भरपूर वर्ष माझी पण इच्छा होती की आपण सालावला जाऊया आणि आईचा पालखी सोहळा पण यामध्ये कव्हर करणार आहोत.
धन्यवाद दादा.
तर यावर्षी मी आलेलो आहे, आवर्जून आलेलो आहे. तर धन्यवाद थोडीफार माहिती दिली बद्दल.
नक्की आम्ही तुम्हाला पुढल्या वर्षी काकण आरतीपासून इन्व्हाइट करू तुम्हाला.
ओके ओके ओके,
हा, इन्व्हाइट करू,
काकण
धन्यवाद धन्यवाद.
आणखीन माहिती देऊ. चालेल, thank
चल
आरती घेऊ, तुम्हाला
you.
बोला आई माऊलीचा
अभिषेकचा पण मान हे करू.
जय विजय उदो जय.
उदो उदो साळबादेवी माते की.
जय.
तर आता पालखी वाजत गाजत निघालेली आहे आणि आता ही रात्रभर
हा, रात्रभर गावात नाचणार आणि 12-1 वाजता मंदिरात.
आज रात्रभर उद्या 12-1 वाजता मंदिरात जाणार.
हा ते ग्रामस्थ आहे, थोडीफार माहिती चुकीची माहिती न सांगता ग्रामस्थांकडूनच आपण माहिती घेतली. त्यातला काय चुकी झाली असली, हा चुकी झाली असली तर तुम्ही पण समजून घ्या.
माझे अध्यक्ष सुद्धा आहेत.
एक आईचा महिमा आपल्या हां
कारण आम्ही पण पहिल्यांदा चॅनलवर बोलतोय, त्याच्यामुळे आमच्याकडून
हा, त्यामुळे जरा आम्हाला
हां
काय चुकी असेल गावकऱ्याने पण आमची
थोडासा
हां हां तर
माफी मागतो गावकऱ्यांकडून. का आम्ही जर चुकीचं सांगितलं असेल तर पहिल्यांदा चॅनलवर बोलतोय,
आम्ही चॅनलवर कधी बोललेलो नाही म्हणून आम्ही जरा माफी मागतो.
हां तर आईचा महिमा प्रत्येकाच्या,
थोडीफार जेवढी जेवढी माहिती होती तेवढी सांगितली आम्ही.
तेवढी आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय.
आईचा महिमा प्रत्येकाला समजावे या हेतूने आत्ता आपण व्हिडिओ बनवलेला. साळबादेवी Salav या गावामध्ये आलेलो आहे. आता पालखी तर चालूच आहे, आता वाजण्याचा आवाज येत आहे.
पालखी चालू असल्या बरीचशी लोक भेटली ना, जे माझ्यापेक्षा खूप जाणकार लोक आहेत ते
जाणकार आहेत
हां हां
मला भेटली नाहीये.
लोक, भेटलीच नाही
हां
त्याच्याबरोबर जो माझे अध्यक्ष भेटलं त्यांच्याकडून आम्ही बाईट घेतली आणि स्वतः मला ते इन्व्हाइट केलं का प्रकाश तू पण ये सोबत.
हां, थोडीफार माहिती हे केलेली आहे. तर चला आता थोडाफार आणखी, हां थोडंफार कव्हर करू आणि व्हिडिओला एंड करणार आहोत.
पण पुढल्या वर्षी
चला
पुढल्या वर्षी चांगली माहिती
ह्याच्यापेक्षा नक्की तुमच्यासोबत चांगली
नक्की नक्की
देऊ.
माहिती देऊ.
नक्की, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
चला चला,
पालखीच्या अगोदर 2-3 दिवस अगोदर आज ना
दोन
साळबादेवी माते
चांगली.
त्याची गॅरंटी मी घेतो.
की साळबादेवी माते की जय.
मी तुम्हाला धन्यवाद देतो. जय.
चला आता थेट पालखी जवळ जाऊ.
हो हो.
आणि मस्तपैकी बघा फुलांच्या आरास, आत्ताच पालखी इकडून गेली पुढे. धन्यवाद दादा.
तर फायनली मंडळी, आता रात्रीचे वाजलेले 10. पालखी आता उद्या सकाळी दुपार तरी होईल पालखी जास्तपर्यंत. वाजत गाजत आता पालखी पूर्ण गावभर फिरेल. तर आपण व्हिडिओ इथेच एंड करूया. रात्रीचे 10 वाजलेत. तर चला, आई साळबादेवी पालखी सोहळा 2025 छोटासा प्रयत्न केलेला दाखवण्याचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये. आणि कमेंटमध्ये आई माऊलीचा उदो उदो टाकायला विसरू नका. तर चला, व्हिडिओला एंड करतोय. साळबादेवी माते की जय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.